Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
माजी मंत्री सुबोध सावजींवर गुन्हा दाखल. डोणगाव पोलिसांनी केला अदखलपात्र गुन्हा दाखल. सावजींनी दिली होती खून करण्याची धमकी. माजी मंत्री सुबोध सावजी यांनी काल मुख्य निवडणूक आयुक्त दिल्ली यांना पत्र पाठवून जर ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा केला तर मी तुमचा खून करेल अशा प्रकारची धमकी पत्राद्वारे दिली होती. यामुळे सावजी यांच्या या पत्राने एकच खळबळ उडाली होती. अखेर आज डोणगाव पोलिसांनी स्वतः फिर्यादी होत माजी मंत्री सुबोध सावजी यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय.
परंतु सर्व दूर लोकांच्या मध्ये मनामध्ये व माझ्या मनामध्ये एक भीती आहे की निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून निवडून येणाऱ्याला पाडलं जाईल आणि पाडणाऱ्याला निवडून आणलं जाईल अशी चर्चा आहे. आणि काही अंशी हे सत्य आहे, कारण जो प्रकार पंजाबमध्ये झाला होता, जो प्रकार बीडमध्ये बूथ कॅप्चरिंगमध्ये झाला, जो प्रकार मुंबईला ईव्हीएम मशीन बंद करण्यात आल्या, काही ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये लोक आतमध्ये जाऊन छेडखानी करून राहिले. आणि जर असं होऊ देऊ नये आणि असं जर झालं तर याचा अर्थ आहे ईव्हीएमच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीनं मतदान झालं आणि आपण छेडखानी करून जर सरक्याचं उलट आणि उलट्याचं सरकं केलं, याचा अर्थ आपण लोकशाहीमध्ये जो मतदानाचा अधिकार आहे याचा आपण मर्डर करणार, याचा आपण म्हणून हा जो मतदारावर जर अन्याय होणार असेल तर मतदारांच्या वतीनं मी स्पष्टपणे यांच्या सन्मानार्थ यांच्या अन्यायाच्या विरोधात विरोधात आपला मर्डर करण्यास मागे पुढे पाहणार नाही अशी मी चेतावणी दिली मुख्य निवडणूक अधिकारी दिली.
काल तेवीस तारखेला संध्याकाळी सोळाशेच्या दरम्यान, म्हणजे संध्याकाळी चारच्या दरम्यान त्यांनी एक मुलाखत दिलेली आहे. ती मुलाखत संपूर्ण न्यूजमध्ये प्रकाशित झाली. त्यानंतर आमचे वरिष्ठांकडून संबंधित बाबीमध्ये आम्हाला दखल घेण्यासाठी एक माहिती आली. माहिती आल्यानंतर आम्ही त्यामध्ये माननीय सुबोधभाऊ सावजी जे माजी मंत्री त्यांच्या विरोधामध्ये एक पोलीस स्टेशन येथे पाचशे सहा भादवीप्रमाणे एक एन सी दाखल केलेली आहे की ज्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ई व्ही एमचं ई व्ही एममध्ये काही घोटाळा झाल्यास आम्ही मर्डर करू किंवा अशी अशी प्रकारची ती धमकी दिली. त्यामध्ये आपण एक एन सी दाखल केलेली आहे.